हा वहीच आपल्या शेतातलो भात, हा मस्तपैकी उसळीचा रस्सा आणि वहीच असा मस्त आडवा हात मारायचा ह्याच्यावर एकदम आणि मस्त माच्यावर जेवायला बसायचं. तुमच्या फाईव्ह स्टार हॉटेलपेक्षा पण ना हे भारीच लागतो. राव आमच्या कोकणात येऊन बघा, मग तुम्हाला असा लागेल ना परत तुम्ही फाईव्ह स्टारचं नाव काढायचं नाही. बघा कसं मस्त विहिरीस पाणी, बावडी हो आपली विहीर म्हणजे बावडी, त्याच्यात पाणी, मुंबईच्या नळास पाणी आणि इथे नाकास पाणी वाहतंय, असा मस्त झणझणीत. बघा बघा किती छान आहे की नाही. हे लिंबू बघितलं का वाईच पिळायचं म्हणजे असा मस्त आंबट लागतो थोडंसं.
नको आत्या नको. नाही.
हा आमचा मुलगा बघा गावरान, याला काय इंटरेस्टच नाही. लाजतोय हो पोरगो, लाजतोय काय रो पोरगो. मस्तपैकी झालंय छानपैकी जेवण. आता दुपारी अशी मस्त ताणून द्यायची हो. आपले ह्या माचा आहे ना त्याच्यावर झोपायचं मस्त लागतं.
काय नको.
मस्त आपला पंख्याचा एसी नको.